नमस्कार, मी सुनीता तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वात अगोदर मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांत स्पेशल पुरणपोळी. तर चला रेसिपीला सुरुवात.
अगदी मऊ आणि लुसलुशीत टम्म अशा फुगणाऱ्या भरपूर पुरण घालून एक पारीच्या पुरणपोळ्या त्यांची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. मऊ आणि लुसलुशीत अशा आपल्या पुरणपोळ्या इथे आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता हिला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. आणि मी गॅसवर अगोदरच कुकरमध्ये अडीच ग्लास पाणी तापवायला ठेवून दिलेलं होतं. पाण्याला उकळी आल्यावर मी धुवून घेतलेली डाळ पाण्यामध्ये टाकून दिलेली आहे. थोडेसे तेल टाकायचे आपल्याला याच्यात व छान उकळेपर्यंत असंच राहू द्यायचं. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नाही तर स्किप केली तरी चालेल. असा डाळ उकडली की त्याला फेस येईल, तो काढून घ्यायचा आणि नंतर मग झाकण लावून याला आपण सहा ते सात शिट्ट्या कुकरला लावून घेऊ. आपली डाळ इथे शिजते तोपर्यंत पुरणपोळीसाठी आपण कणिक मळून घेऊ. इथे मी ए थोडेसे मीठ घेतलेले आहे व एक चमचा साखर, थोडीशी हळद आणि तेल आणि दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ मी अगोदर चाळणीने चाळून घेतलेलं होतं. पीठ शक्यतो चाळूनच घ्यायचं, म्हणजे आपली पुरणपोळी छान मऊ होते. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून कणिक मळून घेऊ. कणिक आपल्याला थोडी जास्त पातळही नाही व घट्टही नाही अशी मळून घ्यायची आहे. पाणी लावून हिला आपण असंच कणिक मळून झाल्यावर पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवून देऊ. नंतर सात ते आठ शिट्ट्या झाल्यानंतर आपली डाळ इथे शिजलेली आहे. मी गॅस बंद केलेला होता.
आपण एकदा चेक करून घेऊ डाळ शिजली आहे का नाही. बघा, व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. हिला आता आपण पुरणाच्या चाळणमध्येच नितरायला ठेवून देऊ. नंतर थंड झाल्यावर त्यामध्ये आपण गूळ, थोडेसे मीठ, वेलची पूड घालून हे आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ, शिजवून घेऊ पुरणाला. पुरण बघा, आपली डाळ मस्त शिजलेली होती म्हणून लगेचच पुरण तयार झालेलं आहे. पुरणाच्या चाळणीने आपण हे सगळं पुरण असं चाळून घेऊ, म्हणजे एक सारखं आपलं पुरण तयार होऊन जातं. सगळं पुरण मी अशा पद्धतीने इथे चाळणीने चाळून घेतलेलं होतं. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपली कणिक पण छान मुरलेली होती. पुरण पण आपलं तयार आहे. आता आपण पुरणपोळ्या लाटून घेऊ. इथे मी कणिकेचा उंडा घेत आहे. हाताला तेल लावून घ्यायचं म्हणजे कणिक आपल्या हाताला चिपकणार नाही. कणिक व पुरणाचा उंडा मी सेम घेतलेला होता. बघा, अशी हाताने गोल पारी करून घ्यायची बारीक. नंतर त्यामध्ये आपण पुरणाचा उंडा घालून असं हलक्या हाताने अंगठ्याने आतमध्ये पुरण दाबत असं वरून याला कणकेने कव्हर करून घ्यायचं. गोल असा उंडा तयार करून घ्यायचा व वरती जो कणकेचा भाग आहे तो काढून घ्यायचा. असं हाताने दाबून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपलं पुरण सगळीकडे पसरलं जाईल. गव्हाचे पीठ लावून मी इथे आपली पुरणपोळी लाटून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने एक सारखी अशी पुरणपोळी लाटून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी फुटत नाही हलक्या हाताने लाटली तर. बघा, अगदी पातळ अशी पुरणपोळी लाटून झालेली आपली. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लाटून झाली की शेकून घ्यायची. गॅस मी ते मोठाच ठेवलेला आहे. कमी गॅस केला तर मग पुरणपोळी आपली फुगत नाही, त्याच्यामुळे गॅस मोठाच ठेवायचा.
वा, मस्तच पुरणपोळी आपली छान फुगलेली आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही तेल किंवा तूप लावून पुरणपोळी शेकून घ्यायची. मस्त अशी खरपूस होईपर्यंत हिला भाजून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. मस्त अशा पुरणपोळ्या आपल्या इथे तयार आहेत बघा. पुरणपोळीचे पापुद्रे अगदी बारीक असतात, आतमध्ये भरपूर सारं पुरण इथे भरलेलं आहे आणि मऊ आणि लुसलुशीत अशा पुरणपोळ्या आपल्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.